उद्या आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. उपवासासाठी आपण नेहमीच खिचडी, साबुदाणा वडे यांसारखे पदार्थ बनवतो, पण आज मी तुम्हाला हा वेगळा उपवासाचा पदार्थ सांगणार आहे. तर नक्कीच तुम्ही उद्या आषाढी एकादशीला हा पदार्थ बनवून बघा.
तुम्हाला कच्चे केळ आणि रताळ्यापासून छान असा पदार्थ सांगणार आहे. त्याचबरोबर उपवासाच्या चटणीची रेसिपी शेअर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा.
इथे 3 कच्ची केळी घेतलेली आहेत. याची देठ जे आहेत ते काढून घेणार आहोत आणि याचे तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्याला, म्हणजे लवकर शिजतात ही केळी. आता त्याचप्रमाणे रताळ्याचे देखील आपण तुकडे करून घेतलेले आहेत. इथे पाणी गरम करून घेतलेलं आहे, चांगलं उकळून घेतलेलं आहे. त्यामध्ये केळ्याचे काप आणि रताळे टाकायचे आहे. केळी 10 मिनिटं आधी शिजवून घ्यायची आणि नंतर रताळी टाकायची. रताळं शिजायला वेळ लागत नाही. तिकडे केळी शिजत आहेत तोपर्यंत आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वरई घेणार आहोत आणि त्याचं पीठ करून घ्यायचं आहे, म्हणजेच भगरीचं पीठ. त्याच भांड्यामध्ये एक वाटण तयार करून घेऊयात. 2 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घेणार आहे. कोथिंबीर उपवासाला चालत नसेल आपल्याला तर नाही टाकली तरी चालेल. आणि 1 टेबलस्पून इथे भाजलेले शेंगदाणे घेत आहे, कुठेही वापरू शकता. आता याचं वाटण करून घेऊयात. इथे केळी आणि रताळी शिजलेली आहेत, त्याची सालं काढून घेऊयात. आता केळी आणि रताळी जे आहेत ते आपण किसून घेऊयात. किसणीवर किसून घेतलेलं आहे दोन्हीही आपण.
आता उपवासाची चटणी करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात 1 कप ओल्या नारळाचे काप घ्यायचे, त्यामध्ये 1 हिरवी मिरची टाकायची आहे, कोथिंबीर टाकायची आहे, कढीपत्त्याची पानं 5 ते 6 आणि इथे 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. चवीनुसार मीठ टाकायचे आणि थोडंसं पाणी टाकून ही चटणी तयार करून घेऊयात. इथे चटणी आपण करून घेतलेली आहे. इथे तेल गरम करून त्यामध्ये जिरे आणि कढीपत्त्याची फोडणी या चटणीवर ओतूयात. इथे आपण तूप वापरू शकता. ही चटणी आपली अगदी तयार आहे. आता हे जे कुस्करलेली केळी आणि रताळे आहेत ते एका बाउलमध्ये घेऊयात.
हाताने एकदा व्यवस्थित कुस्करून घ्यायचं. त्यामध्ये वरईचं पीठ टाकायचं. लागेल तसं आपण यामध्ये वरईचं पीठ किंवा भगरीचं पीठ ॲड करू शकता. आता यामध्ये जे मिरचीचं वाटण तयार करून घेतलेलं ते टाकायचं आहे. त्याचबरोबर 2 मोठे चमचे शेंगदाण्याचा कूट, चवीनुसार मीठ टाकायचं. आता हे आपण चांगलं एकजीव करून घेऊयात. मिरचीचं वाटण, मीठ व्यवस्थित असं मिक्स झालं पाहिजे. बाइंडिंग होत नसेल तर अजून पीठ ॲड करायचं यामध्ये वरईचं. बऱ्यापैकी आता मिक्स झालेलं आहे हे. आता यामध्ये 2 मोठे चमचे दही टाकणार आहे. दही टाकणं पूर्ण ऑप्शनल आहे. आता याचा घट्टसर असा गोळा तयार करून घेतल्यानंतर याचे छोटे छोटे बॉल्स करूयात. याला तुम्ही कोणताही आकार देऊ शकता, पण मी असं सिलेंड्रिकल दिलेला आहे. इथे तेल गरम केलेलं आहे कढईमध्ये, त्यामध्ये हे बॉल सोडूयात आणि हे मध्यम किंवा मंद आचेवरच तुम्हाला तळून घ्यायचे आहेत, म्हणजे आतपर्यंत छान असे ते शिजतात आणि वरून मस्त क्रिस्पी होतात. आता हे काढून घेऊयात कटलेट्स. आता इथे बघा, हे जे कटलेट्स आहेत ते तयार आहेत. चटणी आहे उपवासाची, तीही तयार आहे. मस्त लागतात हे, खूप अप्रतिम होतात हे कटलेट्स आणि चटणी देखील खूप खूप सुंदर लागते. तर नक्की ही रेसिपी करून पहा, आवडली तर नक्की कळवा आणि रेसिपी लाईक शेअर करायला विसरू नका.